काय करावं राजूचं? हॅलो राजू, अरे कुठे आहेस?
अहो साहेब, गावाला आलोय हो.
अरे तुला केव्हाही फोन करा तू गावाला असतो. तुझ्या घरी गेलो तिथे लॉक आहे, मला काही समजत नाही. अरे चार महिन्याचं भाडं थकलं तुझ्याकडे, केव्हा देणार आहेस तू?
हो साहेब, गावी खूप अ, घरी प्रॉब्लेम आहे तो सगळं आजारपण. हो, चार महिने झाले मला पगार नाही. काय सांगू तुम्हाला साहेब, तुम्ही जरा समजून घ्या ना मला.
हे बघ, तुझे हे नेहमीचे कारण आहेत, मला काही नाही. मला आज भाडं पूर्ण पाहिजे, नाहीतर मला माझी बायको मला पहिले घराच्या बाहेर काढेल, नंतर तुला काढेल. मग आपण दोघेही बसू चौकामध्ये भजन करत.
हो साहेब, मी आजच गावावर येतोय. अ, गावावर आल्यावर मी तुम्हाला लगेच देतो.
ठीक आहे, बोलतो मी.
काय म्हणाला तो?
काही समजत नाही, भाडं देतो देतो म्हणते पण देत नाही.
आधी पण त्याने असंच केलं होतं, तीन चार महिन्याचं भाडं थकवलं होतं. आपण एक काम करूया, या भाडेकरूला काढून टाकूया.
बरोबर, मला मला तेच वाटतं की याला आपण काढून टाकलं पाहिजे. काही आहे काही उपाय करावा लागेल, त्याशिवाय हा निघणार नाही.
एक आयडिया आहे माझ्याकडे.
कोणती?
तो ना भूतांना खूप घाबरतो.
काय म्हणतेस?
हो, आपण जर असं काहीतरी नाटक केलं भूताचं त्या फ्लॅटमध्ये जिथे तो राहतोय आता, तर तो ते फ्लॅट सोडून पळून जाईल.
पण तो घाबरला पाहिजे तर जाईल.
घाबरेल तो, तो खूप डरपोक आहे.
हो का?
भूताचं नाव काढलं की तो नुसता घाबरून जातो वेड्यासारखा. आपण असंच काहीतरी करूया की तो फ्लॅट सोडून पळून गेला पाहिजे आणि पुन्हा आलाच नाही पाहिजे.
ही आयडिया बरी वाटली मला, आपण तसंच करूया.
करूया? ठीक आहे.
ठीक आहे.
हो.
हम्म, मालकाला कसं चित्त्या बनवलंय. अरे हो साहेब, तुम्ही कसे काय आलात?
<laughs> कसे काय? अरे माझ्याकडे पण डुप्लिकेट चाबी आहे, समजलं का? तुला काय वाटलं भाडं देणार नाही? हे बघ, तू मला आजच्या आज भाडं पाहिजे, तुला मगाशी सांगितलं, समजलं?
साहेब आत्ताच जीपे करतो तुम्हाला, एक मिनिट मग. बघा बघा, आले असतील तुम्हाला पैसे. आले ना?
हा आले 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 आले. बरं राजू, मला एक सांग, तू रात्री अपरात्री असं भ या बिल्डिंगमध्ये एकटा फिरतो, तुला भीती नाही वाटत का?
नाही. काय प्रॉब्लेम काय?
काय प्रॉब्लेम आहे तुला कोणी सांगितलं नाही का?
नाही.
अरे ही जी बिल्डिंग आहे ना, या बिल्डिंगमध्ये भूतांचा वास आहे.
हा बोला साहेब.
इथे एका बाईचा अतृप्त आत्मा फिरतो.
अरे बापरे, काय म्हणता का साहेब?
तुझी रास कोणती आहे?
मकर.
मकर. आणि ती चेटकीन बरोबर मकर राशीलाच पकडते.
हो साहेब, काय बोलता का तुम्ही?
आणि आज ती इथे नक्की येणार, कारण आज अमावस्या आहे. समजलं का?
अरे बापरे, काय बोलता काय?
हा, हो, खरं सांगतो.
हो मी मी खूप घाबरतो.
आम्ही मंजुलिका.
अरे, हो साहेब.
अरे मला तर कुठेच काही दिसत नाही, कोणीच तर नाही इथे. कोण आहे?
साहेब, मी मी राहता मी खाली होतो. हो साहेब, हे बघा, हे बघा, भूत चटकी आहे, चटकी.
कुठे आहे? कुठे आहे? मला
हे बघ, हे बघा, अहो तुमच्या पाठी हे बघा, हे बघ.
अरे नाही, इथे कोणीच तर नाही इथे. इथे मीच तर एकटा आहे.
माझ्याकडे हात करते मी. अरे बाबा, नको. मी मी आता मी आता हे रूम खाली करतो. अरे बाबा, मला भीती वाटते. मला मी चाल मी चाललो आता.
अरे तुझं सामान सामान सामान.
राहू दे, राहू दे, मी चाललो, मी राहणार नाही. मी रूम खाली करतो. मी चाललो, मी चाललो.